बाळा, काळजी करू नकोस. आम्ही तुझ्या सोबत असताना तुम्ही घाबरता कशाला? तुम्ही आमची शूरवीर धाडसी लेकरे आहात. मग वाटेत येणाऱ्या या काट्यांना, त्या अडचणींना, त्या लोकांच्या टोमण्याला ऐकून असे का आहे तिथेच तुम्ही थांबत असता? तेच लोक तुम्हाला टोमणे देत असतात, ज्या लोकांना तुम्ही पुढे गेलेले, तुमचे चांगले झालेले पाहवत नसते. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा त्यांना खुपत असतो. त्यांना तुमचा आनंद, तुमचे सुख हे पाहवत नाही, सहन होत नाही आणि त्यामुळेच त्यांच्या त्या धारदार टोमण्यांनी तुमच्या मनावर ते आघात करत असतात आणि तुमच्या वाटेत काटे पेरतात, तुमच्या आनंदावर पाणी पसरवतात. पण हे लोक त्यांच्या कार्यात तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा तुम्ही त्यांना यशस्वी होऊ देता, त्यांना तसे करू देता. त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या टोमण्यांचा परिणाम तुम्ही तुमच्या स्वतःवर करून घेता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाकडे किती लक्ष द्यायचे हे तुम्हाला समजले पाहिजे. कोण कसं आहे, कोण कोणत्या उद्देशाने तुमच्याशी वर्तणूक करत आहे, वागत आहे, हे तुम्हाला समजले पाहिजे. नेहमी सावध असणे हे चुकीचे कधीच नसते. उलट आपली फसवणूक होण्यापासून, आपले नुकसान होण्यापासून सतर्क हे चारी बाजूनी राहिलेच पाहिजे. पाठीमागे सुरा खुपसण्याचे काम, पाठीमागून वार करण्याचे काम हे सर्वात जवळच्या विश्वासू व्यक्तीकडूनच होत असते आणि याला इतिहास देखील साक्षी आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, पण अतिविश्वास कधीच कोणावरही तुम्ही ठेवू नका. हे कलियुग आहे. इथे सर्व नाती ही स्वार्थाने भरलेली आहेत. स्वार्थाशिवाय कोणीही जवळ येत नसते, हे तुम्ही कधीच विसरू नका. त्यामुळे तुमचे लक्ष नेहमी सगळीकडे ठेवा. स्वतःची फसवणूक होण्यापासून सावध राहा.
बाळांनो, विश्वास हा जगण्यासाठी खूप आवश्यक असतो, पण अंधविश्वास आणि अतिविश्वास हा नेहमीच धोका निर्माण करतो. त्यामुळे कोणालाही इतकाही अधिकार देऊ नकोस. ते तुझ्या भावना, तुझे मन आणि तुझे जीवन एखाद्या खेळासारखे वापरू लागतील. तुझ्या या मौल्यवान आयुष्यासोबत कोणालाही खेळण्याचा अधिकार तू देऊ नकोस. डोळे झाकून कोणावरही तू विश्वास ठेवू नकोस. बाळा, जेव्हा तुम्ही कोणावर तरी डोळे झाकून विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःला पूर्णपणे समोरच्यावर सोपवून देता. तुमचे भाग्य, तुमचा आनंद हा समोरच्याच्या हातात तुम्ही सोपवून देता आणि इथेच तर तुम्ही चुकता. कधीच स्वतःच्या आयुष्याची दोरी, स्वतःचा आनंद हा असा कधीच दुसऱ्याच्या हातात द्यायचा नसतो. ज्यावेळेस तुम्ही असे करता तेव्हा तुमचे सुख, दुःख, तुमचे स्वातंत्र्य या सर्वांवर समोरचा व्यक्ती नागासारखा फणा काढून बसतो आणि त्याच्या मर्जीप्रमाणे तो तुम्हाला त्याच्या तालावर नाचवतो. तुमचे आयुष्य तो चालवू लागतो. त्यामुळे कधीच स्वतःच्या जीवनाचा, स्वतःच्या आनंदाचा रिमोट दुसऱ्याच्या हातात न देता तो रिमोट नेहमी तुम्ही स्वतःच्याच हातामध्ये ठेवा. ही गोष्ट कधीच विसरू नका. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी सावलीसारखी तुझ्यासोबतच असणार आहे. तुला आम्ही नेहमी मार्गदर्शन करत राहू, तुला मार्ग दाखवत राहू. कधीच तुला आम्ही चुकीच्या रस्त्यावर जाऊ देणार नाही. तुझा हात आम्ही धरलेला आहे. तुला आम्ही कधीच एकटे सोडणार नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. फक्त तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आम्हीही तुझ्यापर्यंत आमचा संदेश हा पाठवतच असतो. फक्त त्या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. आमचा इशारा तू समजून घे आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न कर. तुला कधीच धोका मिळणार नाही. तुझा कधीच विश्वासघात होणार नाही. तुझे सर्व चांगलेच होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. पण तुलाही थोडे आता समजूतदारपणाने, चाप्टरपणाने वागावेच लागणार आहे. असे साधे भोळे वागून जमणार नाही. तुझा आजपर्यंतचा प्रवास तू जरा आठव. तुझ्या या साध्या भोळ्या स्वभावाने तुला आजपर्यंत काय काय दिले? तुझ्या या साध्या स्वभावाने तुझा फायदा झाला की नुकसान झाले याचा थोडा तू विचार कर. जर का तुमचा हा साधा स्वभाव असाच तुम्ही पुढे घेऊन गेला, त्यात बदल केला नाही, तर तुमचा भविष्यकाळ हा कसा असेल याचाही थोडा तुम्ही विचार करा. आणि मग तुम्हाला कळेल की आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. जो अपमान, जो विश्वासघात तुला तुझ्या या साध्या भोळ्या स्वभावामुळे मिळाला, ते वाईट दिवस पुन्हा आता आम्हाला तुझ्या वाट्यात, तुझ्या आयुष्यामध्ये आम्हाला आणायचे नाही. त्यामुळेच आम्ही तुला कळकळीने सांगत आहोत की आता तुझा स्वभाव बदल, थोडे हुशारीने, थोडे चाप्टरपणे वाग. त्यामुळे तुझा कोणीच गैरफायदा घेऊ शकणार नाही. आजूबाजूच्या माणसांबद्दल थोडे जागरूक राहा. तुझे मन, तुझी गुपिते, तुझी स्वप्ने ही प्रत्येकाला सांगत बसू नकोस, कारण सगळेच तुझे हितचिंतक असतीलच असे नाही. विश्वास ही एका तलवारीसारखी असते. योग्य ठिकाणी वापरली तर ती रक्षण करते आणि चुकीच्या ठिकाणी वापरली तर ती जखमही करते, हे लक्षात ठेव. त्यामुळे कोणीतरी आपलेसे वाटले म्हणून त्याच्यावर पूर्णपणे विसंबून राहू नकोस. एक हात राखूनच राहा, त्यांच्याशी वाग. बाळांनो, ज्यावेळेस इतरांना तुमची गरज असते तेव्हा तुम्ही तुमची महत्त्वाची कामे देखील बाजूला ठेवून त्यांच्या मदतीसाठी तुम्ही धावून जाता. पण ज्यावेळेस कधी तुम्हाला त्यांच्या मदतीची गरज असते तेव्हा समोरून तुम्हाला फक्त कारणेच मिळतात. आणि हे खरे आहे ना? मग यावरून आता तूच ठरव की किती कोणासाठी हजर राहायचे ते.
बाळांनो, मन हे ज्या वेळेस दुखावले जाते तेव्हा त्याचे कारण हे अतिविश्वासच असते. त्यामुळे विश्वास ठेवा, पण इतकाही ठेवू नका की समोरचा तुम्हाला फसवेल आणि तुम्ही तुटून पडाल. तुमचे मन नेहमी मजबूत ठेवा. बाळांनो, या सर्व गोष्टीतून आम्ही तुला हेच शिकवू पाहत आहोत की इतरांवर विश्वास ठेवण्यापेक्षा तू तुझ्या स्वतःवर पहिला पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या कामावर, तुझ्या निष्ठेवर, तुझ्या कर्मावर तू पूर्ण विश्वास ठेव. कारण तुझा हाच तुझ्यावरचा विश्वास तुझ्या मार्गातील सर्व अडचणी या दूर करत राहील. तो कधीच तुला धोका देणार नाही. आणि बाळा, तू घाबरू नकोस, लपून राहू नकोस. तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. आमचे नाव नेहमी तुझ्या मुखामध्ये घेत राहा. तुझे मन तू शांत ठेव, पण तुझे डोळे मात्र तू नेहमी उघडे ठेव. बाळा, विश्वास ठेव त्याच माणसांवर, मग ती माणसे मोजकीच का असेना, जी वेळ आल्यावर तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, जे तुझ्या यशावर जळत नाहीत, जे तुझे प्रेम, तुझी किंमत ओळखतात, त्यांच्यावरच तू विश्वास ठेव. आणि बाळा, काळजी करू नकोस. आम्ही तुझ्या आयुष्यात जे वाईट लोक आहेत, जे स्वार्थी आहेत, जे तुझ्यासोबत षडयंत्र करतात, अशा लोकांना आम्ही स्वतःहूनच तुझ्या आयुष्यातून दूर करत असतो. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू फक्त जागरूक राहा, सतर्क राहा. तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.